श्रीराम समर्थ. श्रोते हो नमस्कार. क्षणभर नामस्मरण करू, मारुतीरायांच्या जन्माचं आख्यान श्रवण करू. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. महारुद्र हनुमान की जय. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महारुद्र हनुमान की जय. श्रोते हो, यपृथ्वी भरवारणा यद्विजय संप्रार्थितश्चिन्मया. श्रोते हो, त्रेतायुगातली घटना. प्रभू श्रीरामांच्या अवताराच्या निमित्ताने भगवान विष्णू परमात्म्याने या पृथ्वीला अभिवचन दिलं. ही पृथ्वी जेव्हा प्रचंड पापाच्या ओझ्याने, दुष्कृत्य करणाऱ्यांच्या ओझ्याने ग्रासली होती, क्षीण झाली होती, तिने ब्रह्मदेवांना प्रार्थना केली. ब्रह्मदेवांना प्रार्थना करून विष्णू परमात्म्यांकडनं तिने अभिवचन घेतलं की प्रभू श्रीरामांच्या रूपाने त्रेतायुगामध्ये भगवान अवतार घेतील. भगवान विष्णू परमात्म्यांची स्वारी अवतार घ्यायला जेव्हा आली तेव्हा बरोबर शेषाला लक्ष्मण व्हायला सांगितलं, शंखचक्र यांना भरत शत्रुघ्न व्हायला सांगितलं. त्यावेळेला कैलासावरून महादेवांनी हात जोडून म्हटले, प्रभो, तुमच्या या अवतार कार्यात मलाही सेवा करण्याची इच्छा आहे, मलाही तुमच्या अवतार कार्यात सहभागी करून घ्या. लक्ष्मीनी जानकी व्हावं, सगळ्या देवदेवतांनी वानर व्हावं, अशा प्रकारची रचना झाली. त्यावेळेला या पृथ्वीवर शरयू तीरावरी अयोध्या मनुनिर्मित नगरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी. मनुराजांनी निर्माण केलेल्या अयोध्येमध्ये इक्ष्वाकुकुल कीर्तिभूषण राजा दशरथ धर्मपरायण त्या नगरीचे करीतो रक्षण.
त्या नगरीचं रक्षण करत होता राजा दशरथ. शल्य एक ते कौसल्येसी, दिसे सुमित्रा सदा उदासी. कैक कैकई करी नवसासी, पुत्रोदय तो अजुनी नव्हता प्रीतीच्या अंबरी. तिन्ही राण्या दशरथास त्या तिन्ही राण्या या तिघींनाही अपत्य नव्हतं. हे शल्य दशरथाच्या मनात होतं. आपण प्रभू श्रीराम जन्माख्यानात ऐकलंय की या दशरथाने आपल्या मनामधलं हे शल्य, हे दुःख वशिष्ठांना बोलून दाखवलं. वशिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे एका रात्रीत तीन हिंस्त्रक जीव मारण्यासाठी तो वनामध्ये गेला सुद्धा होता. पण आपल्याला माहिती आहे की तिथे राजाच्या बाणांनी काशीला आपल्या अंध आईवडिलांना घेऊन जाणारा श्रावण बाळ घायाळ झाला. ज्यावेळेला दशरथाने त्याला मांडीवर घेतलं, दशरथ मनामध्ये जे दुःख होतं ते सारखं त्याच्यासमोर व्यक्त करत होता, माझ्या हाताने चुकलं, माझ्या हाताने चुकलं. त्यावेळेला श्रावण बाळ म्हणत होता, राजा नाही रे, तू काळजी करू नको, कधीतरी तर मरण आहेच आहे. हे बघ, खेदा करिता श्रावण बोले, तळमळन करी राया राया, तळमळन करी राया, आता किंवा शतवर्षानी, आता किंवा शतवर्षानी जायाची ही काया काया. आता किंवा शंभर वर्षांनी मरण तर आहेच आहे. राजा, फक्त माझ्या आईवडिलांना पाणी पाज. दशरथाने आपल्या मांडीवर प्राण सोडलेल्या श्रावण बाळाच्या आईवडिलांना पाणी नेलंही प्यायला, पण जोपर्यंत तू आमच्याशी बोलणार नाही श्रावणा, तोपर्यंत आम्ही पाणी पिणार नाही. ही अट ऐकली. दशरथाने शेवटी सांगितलं की मी तुमचा श्रावण नाही, श्रावण माझ्या हाताने मारला गेला. हे ऐकलं मात्र श्रावणाच्या आईवडिलांना जे दुःख झालं ते दुःख सहन न करणार. त्यांनी राजाला शाप दिला, राजा राजा आम्हाला तू पुत्र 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 करत मरण्याची वेळ आणली आहे. तुला सुद्धा राजा तुझ्या अंतकाळी पुत्र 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 करत मरण येईल. आम्हाला पाणी नको, आम्ही जगून काय करणार आहे. म्हणून दशरथ राजाने समोर पाहिलं तो श्रावण बाळाच्या आईवडिलांनी सुद्धा प्राणत्याग केला.
या तिघांच्याही शवाला अग्नी देऊन दशरथाची स्वारी वशिष्ठांकडे आली. हात जोडून म्हणली, अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. महाराज महाराज, तुम्ही सांगितलं खरी, पण माझ्या हाताने तीन हिंस्त्रक नव्हे तर मानवी जीवांची हत्या झाली आहे. तेव्हा दशरथाला सांगितलं गेलं की राजा, तू आता याच्या परिहारार्थ पुत्रकामेष्टी यज्ञ कर. दशरथाने पुत्रकामेष्टी यज्ञाचं आयोजन केलं. त्या यज्ञाला आजपर्यंत एकाही स्त्रीचं ज्यांनी मुख बघितलं नाही अशा ऋषींची योजना कर. राजांनी शोधून काढले, विभांडक नावाचे ऋषी यांचा पुत्र शृंगी याला यज्ञाकरता पाचारण केल्या गेलं. एक एक आहुती राजा दशरथ मनोभावे अग्नींना समर्पण करत होता. पाहता पाहता पुत्र कामेष्टी यज्ञ पूर्ण झाला. पूर्ण झालेल्या त्या यज्ञाचं फळ म्हणून हातामध्ये सुवर्ण स्थाली घेऊन अग्निनारायणाची स्वारी प्रगट झाली. अग्निनारायण भगवान की जय. त्यांनी बघितलं, दशरथा घे हे पायसदान, पायसदान, तुझ्या यज्ञी मी प्रगट जाहलो, तुझ्या यज्ञी मी प्रगट जाहलो, हा माझा सन्मान. दशरथा, तुझ्या यज्ञामध्ये प्रगट होण्याची संधी मला मिळाली, खरं मी भाग्यवान आहे. हातातलं पायस दशरथ महाराजांच्या हातात देताना तो यज्ञ नारायण म्हणत होता, राजा, राण्या करतील पायस भक्षण, उदरी होईल वंशारोपण. राण्या करतील पायस भक्षण, उदरी होईल वंशारोपण. राजा, धन्य दशरथा तुला लाभला देव पित्याचा मान, देव पित्याचा मान. दशरथ राजा बघतोय, वा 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 महाराज, तुमच्या आशीर्वादाने सगळं शक्य आहे. आणि मग राजाने आपल्या तिन्ही राण्यांच्या हातावर तो पायसाचा प्रसाद द्यायला सुरुवात केली. कौसल्येच्या हातावर दिला, सुमित्रेच्या हातावर दिला, कैकेयीच्या हातावर दिला. आपल्याला माहिती आहे, कैकेयीला राग आला. कैकेयीने बघितलं, मला सगळ्यात शेवटी का म्हणून शेवटी, सुरुवातीला मला का प्रसाद नाही? हिच्या मनामध्ये प्रसादाबद्दल द्वंद्व सुरू होतं. आणि काय ईश्वराची लीला म्हणा, तिच्या हातातल्या त्या प्रसादाचं सेवन तिच्या भाग्यात नव्हतं. तिच्या हातात जो प्रसाद होता त्या द्रोणाला एका घारीनी झडप मारून आपल्या ताब्यात घेतलं. पिंड घारीने झडपिला, पिंड घारीने झडपिला. हातात पिंड घेतला, ते पायसाचा द्रोण घेतला आणि हातातला तो पायसाचा द्रोण घेऊन घार उडाली. आता मात्र कैकेयी रडायला लागली. आपल्याला माहिती आहे सुमित्रेने आपल्यातलं पायस तिला दिलं, बाई तू घे. तिने पाहिलं, जेव्हा कैकेयीने हे सगळं पाहिलं तिच्याही मनाला थोडं वाईट वाटलं. सुमित्रेच्या हातात प्रसाद नाही म्हणल्यावरती कौशल्येने आपल्या हातातला प्रसाद थोडा सुमित्रेला दिला. कैकेयीला मनात दुःख झालं म्हणून कैकेयीने सुद्धा थोडा प्रसाद पुन्हा सुमित्रेच्या हातामध्ये दिला. सुमित्रेला दोन गर्भधारणा झाल्या, कैकेयीला एक आणि कौशल्येला एक. अशा प्रकारे या तिघींच्या पोटामध्ये चार गर्भ वाढत होते. श्रोते हो, हातातला तो प्रसाद त्या घारीने घेतला. घार ते प्रसाद आकाशात घेऊन गेली, पण तो प्रसाद घारीने केलं काय, तर अंजन पर्वतावरती अंजनी होती वानरी, तिने प्रार्थिला त्रिपुरारी. अंजनी केसरी नामे वानर त्याची सती अंजनी होती, होती सती अंजनी होती, होती सती अंजनी होती. केशरी नामक वानराची पत्नी अंजनी, या अंजनीने आपल्या पोटी महादेवांनी अवतार घ्यावा म्हणून एका पायावरती उभं राहून दोन्ही हात जोडून दहा हजार वर्ष ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय अखंड ध्यान करून महादेवांना प्रसन्न केलं. महादेवांची स्वारी प्रसन्न झाली. प्रसन्न झालेले महादेव बघतायत, अंजनी काय तुझी इच्छा आहे, तुला काय पाहिजे? तेव्हा अंजनी म्हणतेय, देवा देवा देवा, मला काही नको, फक्त माझी एक इच्छा आहे की आपण माझ्या पोटी यावं, आपण माझ्या पुत्र रूपाने माझ्या उदरातून जन्म घ्यावा, अशी माझी इच्छा आहे. श्रोते हो, दासगणू महाराजांनी खूप सुंदर लिहून ठेवलंय गजानन विजयात. अंजनी होती वानरी, तिने प्रार्थिला त्रिपुरारी की तुम्ही यावे माझ्या उदरी, वानर होवोनी शंकरा. महादेवा, आपण माझ्या पोटी जन्माला यावं. हे हराने मानले. महादेवांनी हे मान्य केलं. महादेव म्हणले काही हरकत नाही अंजनी, तू केलेलं तप, त्या तपाची फलश्रुती म्हणून मी तुझ्या पोटी जन्माला येईल, तू काळजी करू नको. तो महादेवांनी दिलेला आशीर्वाद. अंजनी होती वानरी, तिने प्रार्थिला त्रिपुरारी, तुम्ही यावे माझ्या उदरी, वानर हो मोनी शंकरा. ते हराने मानले. आणि तो पिंड उडाली होती जी घार घेऊन, तो पिंड तिने अंजनीच्या हातावर आणून दिला. अंजनीने त्या प्रसादाचं सेवन केलं आणि काय भाग्य मंडळी, त्या अंजनीच्या तपासाठी तो जो प्रसाद मिळाला तो प्रसाद पिंड घारीने झडपिला, पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला. अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी. अंजनीने तो प्रसाद सेवन केला. त्या प्रसादाचा प्रभाव अंजनीला गर्भधारणा झाली. श्रोते हो, इकडे कौसल्या, सुमित्रा, कैकेयी यांनी प्रसादाचं सेवन केलं, यांना गर्भधारणा झाली. त्या प्रसादाचा भाग अंजनीने सेवन केला म्हणून अंजनीला सुद्धा गर्भधारणा झाली. आपल्याला माहिती आहे, चैत्र मास त्यात शुद्ध नवमी तिथी, चैत्र शुद्ध नवमीला गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती. त्या उष्ण वातावरणामध्ये दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला. राम जन्म लाग सखे, राम जन्मला, राम जन्म लाग सखे, राम जन्मला.
प्रभू रामांचा जन्म झाला. ज्या वेळेला प्रभू रामांचा जन्म झाला, सगळा आनंदोत्सव. त्याच दिवशी भरत शत्रुघ्न लक्ष्मणाचाही जन्म झाला. तिथून पुढे सरासरी आठ दिवसांचा काळ लोटला. अंजनीला सुद्धा गर्भधारणा झालेली होती. तिचे सुद्धा नव मास पूर्ण होत आलेले होते. आणि चैत्र शुद्ध पौर्णिमेसी, चैत्र शुद्ध पौर्णिमेसी सूर्योदय समयासी, सूर्योदय समयासी, सूर्योदय समयासी, सूर्योदय समयासी. अंजनीला सुद्धा हळूहळू प्रसूतीच्या कळा यायला लागल्या. चैत्र शुद्ध पौर्णिमेची पहाट त्या अंजनीच्या भाग्याने उजळून निघाली होती. रात्रभर कंठाशी प्राण आलेला सूर्योदयाच्या काही क्षण आधी महारुद्र प्रगटला, महारुद्र प्रगटला. अंजनीने एका सुकुमार अशा वानराला जन्म दिला. नामा म्हणे म्या वंदिला, नामा म्हणे म्या वंदिल्या. महारुद्र हनुमान की जय, महारुद्र हनुमान की जय. त्या चैत्र शुद्ध पौर्णिमेला सूर्योदयाच्या काही क्षण आधी अंजनीने एका सुकुमार अशा वानरपुत्राला जन्म दिला. ओ हो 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 हो, काय भाग्य! अंजनीच्या गर्भामध्ये महादेवांनी प्रवेश केलेलाच होता. तो महादेवांचा अंश अवतार त्या अंजनीच्या पोटी जन्माला आला. मारुतीरायांचा जन्म झाला. अहो, जन्म झाल्याबरोबर इकडे सूर्योदय व्हायला लागला. भूक लागली म्हणून जन्म झाल्याबरोबर अंजनीचा हा बलाढ्य आत्मज, हा अनिलाचा सुपुत्र क्षेत्रज, निज शक्तीने ताडील दिग्गज बलशाली धीमान. या मुलांनी काय केलं? सूर्योदयी हा वीर जन्मला, त्रिशत योजने नभी उडाला, समजुनिया फळ रविबिंबाला धरू गेला भास्वान. यांनी भूक लागली म्हणून जन्म झाल्याबरोबर रविबिंबाला सूर्योदय होतच होता. लालबुंद झालेल्या त्या सूर्यनारायणाला फळ समजून खाण्याकरता उड्डाण केला.
अहो काय ते उड्डाण, त्रिशत योजने पाहता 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 सूर्यनारायणाला हाताला धरतो आणि गिळतो की काय, हा असा त्याचा आवेश पाहिला. बालवीर हा रवी ते धरता, भरे कापरे तिन्ही जगता, या इवल्याशा बाळा करिता, या इवल्याशा बाळा करिता वज्रधरी धीमान. अहो इंद्राला हातामध्ये वज्र घ्यावं लागलं. सूर्यनारायणाला धरून गिळण्याच्या आत त्यांनी या अंजनीच्या पुत्राच्या हनुवटीवर दणकन दिशी वज्र मार वज्र मारलं. देवेंद्राच्या वज्राघाते जरा दुखापत होय हनुमते. हनुवटीला लागलं म्हणून याचं नाव हनुमान पडलं. कोप अनावर येई वायुते. अनावर कोप वायुदेवतेला झाला का? माझ्या मुलाला मारलं, याचा प्रतिशोध म्हणून या वायुदेवतेनी जीवसृष्टीवरचा सगळा प्राणवायू खेचून घ्यायला सुरुवात केली. पवन थांबता थांबे जीवन, देववायूचे करीती सांत्वण, पुत्रा ते वर याच्या देऊन गौरविती भगवान. सगळ्या जीवसृष्टीला वाचवण्यासाठी सगळ्या देवांनी प्रार्थना केली. ती प्रार्थना स्वीकार करून पवनदेवानी पुन्हा एकदा वायू सोडला. या सगळ्या देवदेवतांनी याला आशीर्वाद दिला. शस्त्र न छेदिल या समरांगणी, याला कोणतंही शस्त्र लागणार नाही. विष्णुवराणे इच्छा मरणी, याला मरण येणार नाही. विष्णू परमात्म्याच्या इच्छेने याला इच्छा मरण मिळेल. ज्याच्या तेजे दीपे दिनमनी, याच्या तेजाने सूर्यनारायण सुद्धा झाकल्या जाईल. चिरतर आयुष्मान, याला चिरंजीव केला, वज्रदेही केला. असा हा एकच श्री हनुमान. श्रोते हो, अशा त्या बाळाला सगळ्या देवांनी गौरवलं. सूर्योदयाला त्याचा जन्म झाला, अंजनीला आनंद झाला आणि पुढे या वायुसुताने प्रभू रामाची केलेली सेवा आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. एकदा त्यांच्या चरणी वंदन करू, अशी सेवा आपल्याला घडावी अशी प्रार्थना करू आणि आजचा आपला हा कार्यक्रम इथे थांबवू.
अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं धनुजवनकृशानं ज्ञानिनाम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. महारुद्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ.